कडक.
चव्हाण बोलते.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजा असेल. सगळे आपल्या आगे फॅमिली लोक. मी आता हल्लू बोलतोय कारण घरी कोणाला माहीत नाही मी आलोय म्हणून. तर सरप्राईज देऊया. <laughs>
अरे अचानक.
अरे आम्ही अचानकच येतो. आम्हाला आम्हाला अशी धमाल सोडायची सवय असते.
गाडवा रात्री यायचं ना.
आता आम्ही चाललो हंडीला. हंडीसाठी मी गावात आलो.
रात्री फोन केलेला, रात्री नाही आला.
मला बोलते अरे विप्ला सगळीला शिवा दिला म्हणून मी आलो.
कोणी?
विप्ला मला शिवा दिला. गावांचा हसका नाही बोलतो. हेच लोक येतात, तुम्ही का नाही? एक तरी सण आलाय का?
मग तू रात्री का नाही आलास? दीदीने फोन केलेला ना, तिला चांगला फोन कर.
येस केलता, पण मला याला कंटाळा आलता. मी जिमला जाऊन जाऊन बॅक मारलेली. खाऊ आणले बघ तुला, मी खाऊ पण आणतो.
हा, पहिल्यांदा खाऊ घेऊन आले.
यस, मामाने दिले म्हणून आणले. <laughs>
आम्हाला काय दिलं?
मामाने दिले चमचम.
काय?
जसं मला आवडत नाही जिलेबी सरलो.
जिलेबी आणली ना.
तू पण लय लवकर सांगतेस ना, मग कसं आहे तर चला काहीच, आता पहिले आपण जाऊया मंदिराकडे, कारण की आज फुल एन्जॉयमेंट आहे. हा तिकडं
मी येणार होतो आज, काल येणार होतो. मोबाईल मामा सांगा.
हो, तू मोबाईल लय भारी घेतेस, मग आम्हाला असं मजा नाही तो मोबाईल घ्यावा म्हणून. बरं का नाही? मोबाईल घ्यावा तर चांगला घ्यावा, नाही भारी घ्यायचा.
तेवढा भारी नाही पाहिजे मला, साधंच पाहिजे.
आमच्या गायकवाडची,
तू वर वरच वरच वर तू.
आमच्या गायकवाडची यास तू mother in law and mobile is दहा हजार का?
मग तू
नो नो पॉसिबल.
ए, दहा नाही, पंधरा वीस पर्यंत.
वीस हजाराचा मोबाईल आमच्या गायकवाडची आई वीस हजाराचा मोबाईल वापरते.
बस बस.
हे सोपतं का? काही जास्त झाला, दहा हजाराचा मोबाईल नाही झाला. काही काम पण नाही ना घाम पण नाही. मोबाईल जास्त घेऊन फायदा नाही. आणि माझी सिस्टर इन लॉ येत आहे. माझी sister in law is coming to. बघ काय देते का पैसे पैसे लारी लावत अशी. अरे दीदी, मी वाट पाहत होतो तुझी. ती धावत धावत चालली, ती धावत धावत चालली. अरे माय सिस्टर इन लॉ यांचे आगमन झालेले आहेत. माय सिस्टर इन आई, अरे डोकरी बघ कशी आहे. अंडे मा आमचे माग दोन तर आमच्या इकडे बोलतो.
आमच्या इकडे काल बोलवलं आता काल.
आमच्या आमच्या गावाला आला, आमच्या आमच्या गावाला
आमच्या इकडे आले तू.
आमच्या गावाला आला, आमच्या गावाला आला. आता नका बोलू, बेइज्जती करता काहीच. आपलं ते येतात ना. कशा आहेस आई?
काल नाही आलास, काल बोलवला आता.
काय देते का? अरे मी हांडीला नाही आलो.
काल किती मजा केली. मग?
अरे पिठोरी येते, पिठोरीला कपडे घ्यायला पैसे नको म्हणून मी आले. ए तुला समजलं नाही. हा मग मी परत कसं काय येऊ आता? टाइम नाही भेटला मला म्हणून मी आता आल्या. मग समजलं नाही रे, समजत कशाला नाही मम्मी.
पिठोरी येते, पिठोरीचा बोनस घ्यायसाठी आलोय हा मी. तुम्हाला वाटेल दुसरं काय कारण आहे, दुसरं काय हो.
तू मला घेऊन ये उलटा. पाऊस आला.
माय सिस्टर इन लॉ भाईला या आहे बोलतो, मम्मीला मोबाईल घ्यायसाठी पैसे देणार आहे.
सिस्टर, फक्त सिस्टर.
हो, मला पण दे दीदी, तू माझी लाडकी आहेस, तू बोलशील ते मी करू शकतो. तू तुझ्यावर मी जीवापाड प्रेम करतो.
मला फोन घे ना,
अरे तुम्हाला पाचशे रुपये देऊ शकत नाही किंवा आपला हजार रुपये देऊ शकत नाही माझ्या कपड्याला.
मला फोन घे ना.
अरे तू अशी माझी सिस्टर एवढे माझे जीव लावतेस, अरे तू मला कपडे तर घेऊन देऊ शकतेस ना.
माझ्याकडे नाही ते.
अरे एवढी माझी प्यारी sister, my my dad is no, my dad is no
पप्पा पप्पा आला ना, पप्पा आला ना, आधी माझ्या पॉकेट बघ. पप्पा आल्यावर मग अकाउंटला बघ, पैसेच नाही.
no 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 यार सिस्टर इन लॉ पैसा आहे, मग तू मम्मीला मोबाईल तर घेऊन जाऊ शकतं. काही पंधरा वीस हजार जर मम्मीला घेऊ शकतो ही, तर मग मला पण घेऊ शकते ना. तर चला आता पोरं आपल्या मंदिराजवळ वाट बघतात, तर आपण फटाफट फटाफट तिकडे जाऊया, कारण की आता ओव्हर टाइम झाला, आपण ओव्हर त्यांचं परत ऐकू, कारण की ते कधी ते येऊन बसले. मग आता आपण पण जाऊया, जरा बसूया. पुढचे प्लॅनिंग काही समजेल कुठं जायचं कुठं नाही. आम्ही जास्त यावेळेस हंड्या काही फोडणार नाहीत, कारण की विवाद होत आहे, विवाद हो जात आहे इसलिए.
आम्हाला
तर चला आता मी जातो.
लगेच ऐका ना तू,
अरे दहीहंडी, आमच्या गावाची दहीहंडी तीच गाव, आता आम्ही तिकडे आलोय.
आमच्याच गावात चालले.
हा आमचे नाही, आमचे आमचे गाईज अशी वेदती करता माझी, जो येईल तो माणूस मला तेच बोलतो आमच्या गावात.
मला वाटलं चाललं.
आणि आता पिटोरीची साफसफाई करीत घेतली, पिटोरी आहे ना, त्याच्या मला साफसफाई मस्त आहे की मम्मी करीत घेतले, तर मम्मीला करून दे. जेवाचा विषय काढू नका, कारण की जेवायला या शिंगात या शिंगा आपल्या जाणार नाही. आपल्या एक टाइम एक टाइम उपास आपला, राईस मी खात नाही जास्ती ना, कवा कवा खातो.
नाही, वरण पण बनवले, खीर पण बनवणार आहे.
No no I am waiting, मी आता यायला टाइम लागेल मला, मग जेव्हा येईन तेव्हा मी जेवायचं काम करेन. चला तर bye bye, tata, see you, take care.
नाही, मला नको घेऊ रे, माझे केस पण आवडतं.
येतो मी. याचा मग नीट अवतार करून राहायचं असतो. काल एक जिम मध्ये पोरे आलता, हे बा असं करत होता, हे बा तसं का?
बरोबर आहे, त्याला नवीन स्टाईल आहे.
अरे नाही तो सवत आला सर बोललो, सर आखरी ते गेला. नाही बोललो त्याला बचपन से सवत तशी बोलतो,
बचपन से.
असं करत जगायचं. मी पण लय हसू होतं त्याला बघू मग. पण आमचं चला चला मम्मी जातो मी, चाललो आता
येतो बोलाव रे, येतो बोलाव
गंधारीला. मग काय तो मी आला तरी तो आता आतमध्ये जास्त, आता काय बोलू तुला.
त्यांच्या इकडे.
अरे मी आलोय हंडी फोडायला, चाललो आता. तिथे कपडे घेऊन ठेवले ना विपुल, आता कपडे घालतो. येस चला काही फटाफट फटाफट निघूया आणि तिकडे गेला भेटूया. काय तुम्ही बोला कपडा कसा चेंज केला, कपडा हाताने चेंज केला माझ्या, कारण की यो कपडा मी काढून ठेवतो, तिकडे जाऊन परत कपडा चेंज करायचा आपल्याला, त्याच्यामुळे यो कपडा मी चेंज केला. आणि तर आता फटाफट जातो मंदिरात, मंदिरात पाया बिया पडतो आणि पाया बिया पडून झालं तरी हांडीला जातो. जस्ट पोहोचलो आता, भेटलेला आहात आमचे परम मित्र स्कूल मधले, आता जस्ट आलेले आहेत ते. काय अरे फुकटचा टी शर्ट घेतले, फुकटचा टी शर्ट.
तुला आता इथं बघू किती धरला होता ना किती नाही. चालू तर आहे, बघूया किती बसतात नाही. मी बी नाही, मग मी नको सहभाग घेऊ. आवरा ब्लॉगर आहात एक चौथा म्हणणार काय. त्याला काही बघूया आता किती लागतात ना किती नाही. लावला स्टार्ट केले. दुसरा तरला, पहिला आहे चालू, दुसरा तरला. बापरा हांडी बघ काही यो तिसरा. काय कामाचा तू त्या हांडीला ना तरत. एक दोन तीन चार पाच बसले, पाच लागले पाच. किती लागले रे? एक दोन तीन चार पाच, पाच तर लागला. हाय तुमचे आमचे आठ लागतात. हा पाच लागला, सात ना, मग ठीक आहे ना.
एक
चला गाईच पाचवा थर बसलेला आहे. कन्फर्म बसतो का नाही बघू.
छान छान.
सहा लागलं. चला काय फायनली बसली. आता जाऊया नेक्स्ट. कडक रे कडक, वाचला वाचला वाचला. चला काही आपल्या मंदिरातली हांडी फोडली आपण. आता डायरेक्ट चाललोय कोट्या मैदान. तिकडे पण एक हांडी आहे, पण आपल्या मागे सगळी पब्लिक आहे. आणि आता आपल्याला जायचं पुढं पुढं. इकडे पहिले क्रॉस करूया आणि मग जाऊया. चालू केलं तर नाही रे भावा, गाडी चालू आहे. चला तर आता फटाफट फटाफट निघूया. पुढे कुठे जायचं बघू, कोटे मैदानात जाऊया. तिकडे मस्त की सात जरा सात तर लावू आणि मग भेटू. आम्ही चाललेलो सचिन कोटेची हांडी फोडायला.
आई आई थांब थांब भाई, माझ्या आमच्या जवळ ना पूर्ण तेरा रुपये जायला लय पार्टी करू आज, जपणार नाही पार्टी रातभर.
सुरेश चव्हाण बोलते.
तू गोली का धोका कसा बुकी टिंगून.
संचटी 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 पिसाई माऊली आई.
आवाज कमी, आवाज आवाज कमी. मी.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना।